नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, अतिशय ट्रेंडिंगला असणारी ही साडी आहे. हो, नक्की तुम्ही ओळखली असणार ही साडी कोणती आहे ती. तर बघा, अतिशय खूप म्हणजे खूपच सुळसुळीत अशी ही जिम्मी चू साडीचं ब्लाऊज आहे. तर ही साडी माझ्याकडे शिवायला आलेली होती. तर याला मी जी डिझाईन केली आहे ती कस्टमरला खूप आवडली, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ एकदा शेअर करू. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, याला मी सिंपल असा पानगळा अस्तरवरती कट करून घेतलेला आहे. आता अस्तरवरतीच आपला कुठलाही गळा असो, आपण डिझाईनचा ब्लाऊज शिवताना नेहमी अस्तरवरतीच गळा कट करून घ्यायचा आहे. म्हणजे मेन ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती हा गळा कट करायचा नाही, कारण कट टू कट आपण डिझाईन आणि ब्लाऊज पीसचं कापड कट केलं तर आपल्याला डिझाईन शिवताना थोडंसं प्रॉब्लेम येतो, म्हणजे खूप जपून शिवावं लागतं. तर त्यामुळे आपला अस्तरवरतीच गळा कट करून आपण मेन ब्लाऊज पीसचा गळा कट करायचा नाही, त्यामुळे कसं आपल्याला व्यवस्थित पण शिवता येतं. तर बघा, आता इथे मी ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवून असा गळा हा शिवून घेतलेला आहे, पानगळा. तर याला तुम्ही डायरेक्ट गोट पायपिंग देखील करू शकता, पण मग ह्याला मी गोट पायपिंग न करता असा गळा पलटी करून घेणार आहे. म्हणजे ह्याला आपल्याला शिवायला पण थोडासा कमी वेळ लागतो. आणि ही जी मी डिझाईन बनवली आहे ती कमी वेळात होणारी अतिशय सुंदर अशी छान डिझाईन आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की बनवून बघा. तर बघा, आपण अस्तर पलटी करून घेतलेलं आहे आणि इथे पलटी केलेल्या अस्तरवरती आपण एक फिटिंगची टीप देतोय, म्हणजे कसं आपला गळा व्यवस्थित इथे शिवून होणार आहे. तर बघा, नॉर्मल पानगळ्याचा आकार घेतलेला आहे इथे मी. तर इथे व्यवस्थित आपल्याला कापड थोडंसं पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही कापड आपल्याला अस्तरचं पण आणि मेन ब्लाऊज पीसचं पण कापड इथे व्यवस्थित आपल्याला धरून व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथे हे कापड खूप चुळचुळीत असल्यामुळे थोडंसं शिवायला पण आपल्याला थोडंसं प्रॉब्लेम येतोच, पण मग आपण व्यवस्थित असं शिवलं म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग पण येते आणि शिवाय आपला कस्टमरचा पण विश्वास असतो की आपला कुठलाही ब्लाऊज असो, कुठलीही साडी असो, कशीही असो, तरी आपल्याकडेच शिवायला देतात ते. त्यामुळे आपण पण तेच काम अतिशय प्रामाणिकपणे केलं पाहिजे. तर बघा, इथे व्यवस्थित असं शिवून घेतलेलं आहे मी. पूर्ण पटीचा भाग इथे शिवून झालेला आहे. तर हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कापड आपल्याला कट करून टाकायचं आहे. तर बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवतच असते की आपल्याला जे मेन ब्लाऊज पीसचं कापड आहे ते थोडंसं अर्धा पाऊण इंच अस्तरपेक्षा आपल्याला हे कापड एक्स्ट्राच ठेवायचं आहे. तर त्यामुळे आपल्याला ब्लाऊजला बघा शिवायला अजिबात प्रॉब्लेम येत नाही आणि ए अगदी एखाद्या मिनटामध्ये हे कापड आपलं कट पण करता येतं आपल्याला, म्हणजे फारसा त्याला वेळ पण लागत नाही.
तर बघा इथे अतिशय सुंदर असे छान पद्धतीने हा पानगळा आपला शिवून झालेला आहे. तर आता इथे पाठीला टक्स पण देऊन घ्यायचे आहे आणि टक्स देताना नेहमी आपल्याला टक्स हे गळ्याच्या अर्धा इंच खालीच द्यायचे आहे, म्हणजे फिटिंग खूप छान येते. या पद्धतीने तुम्ही टक्स देऊन बघा, तर तुम्हाला पण नक्कीच फरक समजेल. तर टक्स देताना नेहमी आपल्याला डबल टिपच घ्यायची आहे. तर बघा इथे व्यवस्थित असा आपला हा टक्स देऊन झालेला आहे. तर बघा, आणि सध्या काय सगळ्याच ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे सगळ्याच बायकांकडे या साड्या आहेतच. जिम्मी चू साड्या फार सुळसुळीत असतात. आणि बघा आता इथे आपले टक्स देऊन झालेले आहे. आता इथे आपल्याला पाठीला पट्टी जॉईन करायची आहे. तर पट्टीसाठी आपल्याला इथे जितका आपण टक्स दिलेला आहे तिथून आपल्याला तिरकस क्रॉसमध्ये असं एक्स्ट्राचं थोडंसं कापड आहे ते कट करून टाकायचं आहे, म्हणजे कसं कमरेच्या तिथे झोळ पडत नाही. तर आता इथे बघा मी या गोल्डन शेडलाच मॅच होणारी अशी गोल्डन लेस इथे घेतलेली आहे. तर ही लेस आपण लावून घेणार आहे ब्लाऊजला गळ्याला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कापडानुसार कुठली लेस याला लावू शकता गळ्याला. तर बघा इथे जो आपल्याला पानगळ्याचा इथे शेप आलेला आहे तिथे आपली लेस व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला दुसऱ्या बाजूने इथे शिवायला सुरुवात करायची आहे. तर बघा इथे आपली लेस फोल्ड करून झालेली आहे आणि आपली पूर्ण लेस ही गळ्याला इथे लावून झालेली आहे. तर आता ही लेस थोडीशी ब्रॉड होते म्हणून आपल्याला ह्याला डबल टिप पण मारून घ्यायची आहे साईडला, म्हणजे ही लेस कशी नाहीतर एकच टिप मारली तर ही लेस उचकते अशी दिसते. तर त्यामुळे इथे आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे लेसला. तर बघा आपली लेस इथे पूर्ण जोडून झालेली आहे. आता इथे जी पाठीची पट्टी घेतलेली आहे मी एक ते दीड इंचाची ही पाठीची पट्टी घेतलेली आहे. तर ही ही पट्टी आपण इथे जोडून घ्यायची आहे. बघा अजून आपली डिझाईन बाकी आहे, तर त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ आपला स्किप करू नका, पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत असते. आता बघा इथे आपली दाब टीप देऊन पण झालेली आहे आणि पाठीची पट्टी आपण पलटी करून घेतलेली आहे. इथे पण आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे आणि एक फोल्ड आपल्याला करायचा आहे इथे. तर बघा इथे तुम्ही हातशिलाई देखील करू शकता, पण हातशिलाई न करता आपण इथे टीपच मारून घ्यायची आहे, कारण आपला धागा जो मॅच असतो तेव्हा तो वरच्या बाजूला दिसत नाही एवढा आणि ही पट्टी पण अतिशय छान पद्धतीने अशी इथे फिटिंग होऊन जाते. तर बघा आता आपला हा पानगळ्याचा शेप आपला अस्तरवरती शिवून झालेला आहे. आता इथे आपल्याला डिझाईन बनवायला घ्यायची आहे. तर बघा याला या ब्लाऊजला इथे हे बघा ह्या पद्धतीची लेस दिलेली होती. तर ही लेस आपण वरती न लावता इथे आपण या पट्टीची डिझाईन बनवणार आहे. तर बघा दोन इंचाचं मी अस्तरचं कापड आणि अस्तर मेन ब्लाऊज पीसची पट्टी घेतलेली आहे. तर अस्तरचं कापड ब्लाऊज पीसच्या कापडावरती ठेवून अशी आपल्याला एक फोल्ड करून दोन्ही बाजूला इथे ही पट्टी शिवून घ्यायची आहे. तर अतिशय छान अशी ही आपली सुंदर डिझाईन होणार आहे, तुम्ही नक्की बघा. आणि हा ब्लाऊज ज्या कस्टमरचा आहे त्यांना तर ही डिझाईन खूप आवडली, त्यामुळे ही डिझाईन पण आपण दुसऱ्याही ब्लाऊजला शिवू शकतो. आणि खरं तर ह्या साड्यांवरती जे ब्लाऊज असतात तर त्या ब्लाऊजसाठी ही डिझाईन अतिशय उत्तम आहे. तर बघा इथे दोन्ही साईडला मी अशी फोल्ड करून घेतलेली आहे ही पट्टी आणि याला इथे मी लावणार आहे ही मनी लेस. आता इथे तुम्ही छोटे छोटे लटकन देखील लावू शकता या पट्टीला, पण मग मी बाहीला पण ही मनी लेस ला वापरलेली आहे, त्यामुळे मी इथे गळ्याच्या पट्टीला पण ही ले मनी लेस इथे या पट्टीला लावून घेतलेली आहे. तर बघा व्यवस्थित आपल्याला इथे जेवढी पट्टी आहे ती फक्त अर्धा अर्धा इंच आपल्याला दोन्ही साईडला सोडून मध्यभागी इथे लेस लावून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही साईडला मी अर्धा अर्धा इंच सोडून दिलेलं आहे, कारण आप आपलं ते कापड अर्धा इंचाचं ब्लाऊजच्या शिवण्यामध्ये जाणार आहे. तर त्यामुळे बघा इथे खूप छान अशी ही आपली पट्टी जोडून झालेली आहे, इथे डिझाईनची लेस जोडून झालेली आहे. तर बघा आता इथे जिथून आपण ब्लाऊज फिटिंग करणार आहे, शोल्डर फिटिंग करणार आहे, तिथे आपल्याला दीड इंचाचं मार्किंग सोडायचं आहे इथे आणि दीड इंचाच्या मार्किंगवरती आपल्याला इथे ही पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे एका बाजूला आपल्याला इथे डाव्या साईडला आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. आता ही पट्टी जोडताना शक्यतो आपल्याला शोल्डरचं माप लागतंच, पण मग शोल्डरचं माप आपण ब्रॉड गळ्याला काही शोल्डरचं माप आपण घेत नाही, शोल्डरचं माप आपण फक्त बोटनेक ब्लाऊजला घेतो. तर या ब्लाऊजला आपण शोल्डरचं माप न घेता देखील आपल्याला ही पट्टी थोडीशी ब्लाऊज असा सरळ ठेवून पट्टी थोडीशी मोठी घ्यायची आहे. तर बघा आता इथे दुसऱ्या साईडला पण दीड इंचाची खून करून घेतली आहे आणि आता ही पट्टी जोडताना आपल्याला एकदम अशी ताट न धरता ती लूजिंग ठेवायची आहे, तिथे आपल्याला थोडं लूज ठेवायचं आहे आणि मग ही पट्टी इथे जोडायची आहे. तर बघा इथे आपण म्हणजे लूजिंग ठेवल्याचा फायदा हा आहे की आप एकतर आपण या ब्लाऊजला नॉड लावणार नाही आणि नॉड न लावता आपण ही पट्टी शिवलेली आहे, तर त्यामुळे ती जेव्हा ब्लाऊज जेव्हा कस्टमर घालतात तेव्हा तो अतिशय फिटिंगमध्ये असा छान दिसतो. तर बघा आता ही पट्टी आपली इथे शिवून झालेली आहे. तर बघा आता ही लेस इथे जोडायची आहे आपल्याला. आता हा फॅब्रिक ग्लू आहे बी सात हजार, हा ग्लू इझिली तुम्हाला एखाद्या याच्या दुकानामध्ये भेटू शकतो, शिलाई मटेरियलच्या दुकानामध्ये, किंवा तुम्ही हा ऑनलाईन देखील मागू शकता. तर आता इथे बघा, पाठीच्या साईडचं जे आपलं फिटिंगचं माप आहे तिथे आपल्याला दोन्ही साईडला दोन दोन इंचाचं माप इथे सोडून द्यायचं आहे आणि आपली ही पट्टी आहे ती पट्टी आपण इथे ठेवून जी इथं आपण खून केलेली आहे तेवढ्या मापाची आपल्याला इथे पट्टी कट करून घ्यायची आहे. तर या पट्टीला खूप मनी असे होते, तर हे शिवणं म्हणजे खूप अवघड आहे, त्यामुळे आपण इथे ग्लूची मदत घेणार आहे. तर हा ग्लू बघा तुम्ही इथे पट्टीला आपल्या पाठीच्या कापडावरती हा ग्लू न करता इथे पट्टीला हा ग्लू लावून घ्यायचा आहे, कारण या ग्लूने बघा आपल्याला शिवायची गरज येत नाही. तर हा ग्लू तुम्ही पट्टीवरती इझिली असा लावून घेऊ शकता आणि इथे आपल्याला ही पट्टी अशी चिटकवून घ्यायची आहे पाठीच्या बाजूला. तर बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी, आणि ही नंतर पॅक होऊन जाते ही पट्टी. तर ग्लूच्या मदतीने तुम्ही ही पट्टी इथे जोडून घ्या. तर जिथे आपण ब्लाऊजचं जे फिटिंग येणार आहे फिटिंगचं माप आपल्याला इथे सोडून द्यायचं आहे कमरेच्या बाजूला दोन्ही साईडला. आणि इथे बघा आता ही पट्टी व्यवस्थित अशी आपल्याला इथे दाबून घ्यायची आहे. तर बघा आपली अतिशय कमी वेळेत होणारी ही अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी सुंदर ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपली पट्टी पण व्यवस्थित लावून झालेली आहे इथे आणि गळ्याला पण आपण डिझाईन बनवलेली आहे साधी सोपी. तर हा आहे आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक, बघू शकता. तर याला मी रफल स्लीव शिवलेली आहे, जी की आता या साडीसाठी तर प्रसिद्धच आहे, त्यामुळे याला तीस बाई मी शिवलेली आहे. आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तीस इंच छातीचा हा ब्लाऊज आहे, तीस मापाचा. तर बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर असा हा ब्लाऊज पूर्ण शिवून झालेला आहे आणि फायनल लुक आहे. तर या ब्लाऊजचा बघा डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एकदा लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुन्हा अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब्लाऊज डिझाईन, नवनवीन ब्लाऊज डिझाईन्स तुम्ही शिकत राहा, शिवत राहा आणि नक्की कुठलीही डिझाईन अवघड नसते आपल्यासाठी, आपण फक्त प्रयत्न करायचा असतो. तर प्रयत्नाने आपलं काम पण व्यवस्थित होतं आणि आपली डिझाईन पण व्यवस्थित शिवून होते, मनात कुठलीही भीती राहत नाही. तर चला भेटू पुन्हा अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.